News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कोण आहे हा रुद्रेश, जो शहरात चर्चेचा विषय झालाय? शहरात नवा आवाज, रुद्रेश आंबाडेंचा उदय. विद्यार्थी आंदोलक ते भाजप युवा नेता, एक स्फोटक प्रवास. शालेय जीवनापासून राष्ट्रीय विचारांची बीजं मनात रोवलेली होती. कॉलेजमध्ये पाऊल ठेवताच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून संघटित आंदोलनाचं व्रत घेतलं. शहर मंत्री, जिल्हा संयोजक ते थेट प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशी वाटचाल करत शिक्षण आणि हिंदुत्व यावर समांतर काम सुरू ठेवलं. दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्रात प्रथमच तीनशे पन्नास फूट तिरंग्याची पदयात्रा असो की C A A, N R C समर्थनार्थ पहिला मोर्चा, रस्त्यावर उतरून नेतृत्व करताना संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलं. लव्ह जिहाद, लँड जिहाद, धर्मांतर विरोधात गावागावांमध्ये जागृती मोहीम राबवणं, मोर्चे, प्रवास, सभा हे सगळं अंगभूत झालं. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर लढा दिला तेव्हाच कार्यकर्त्यांचा लाडका रुद्रेश भाऊ घडत होता. शिष्यवृत्ती, निकाल विलंब, प्रवेश अनियमितता यावर आंदोलनं केली. शिवजयंती, पंधरा ऑगस्ट, प्रभू श्रीराम यात्रेपासून हनुमान तालीम मंडळाच्या स्थापनेपर्यंत हा तरुण नेता प्रत्येक कार्यक्रमात पुढे होता. आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या आशीर्वादाने भाजप युवा मोर्चा शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. एक कर्तृत्ववान कार्यकर्त्याच्या संघर्षाला मिळालेलं दमदार उत्तर. पुढे काय? भाजपच्या याच दमदार नेतृत्वात नव्या आंदोलनाची चुणूक दिसणार का? अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.